या खचलेल्या भागापैकी निम्म्या भागाचे कॉन्क्रिटीकरण झालं आहे उर्वरित भागाचे कॉन्क्रिटीकरण मंगळवारी होणार आहे त्यामुळे येत्या आठवड्याभरात हा रस्ता वाहतुकीसाठी सज्ज होईल सध्या चारचाकी छोट्या वाहनांची या घाटातून एजा सुरू आहे राज्य परिवहन महामंडळाच्या तिलारी घाटातून जाणाऱ्या पंची दोडामार्ग एसटी बसेस घाट दुरुस्तीमुळे बंद आहे येत्या आठवड्याभरात रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध होईल सार्वजनिक बांधकाम विभाग याच आठवड्यात तिलारी गटातून एस टी सेवा सुरू करण्यासंबंधीचे पत्र सनगड आगाराला देणार असल्याचे मुल्ला यांनी यावेळी सांगितलं महानकरी नेबसटी प्रकाश ऐनापुरीत सनगड ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा